आरोप प्रत्यारोप हे उद्यापर्यंत चालतच राहणार आहेत. निकाल त्यांना दिसतोय. मुंबई महानगरपालिका असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महानगरपालिका आहेत यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी महापौर हा महायुतीचाच राहणार. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा राहील, काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा राहील, काही ठिकाणी शिवसेनेचा राहील. तर हे जेव्हा पराभव दिसायला लागतो तेव्हा अशा प्रकारच्या आरोप प्रत्यारोपाला सामोरे जाणं ही काही नवी गोष्ट नाही आहे. आणि शाई पुसत जात असेल किंवा शाई पुसले जाणं तर तुमचे पोलिंग एजंट आहेत आतमध्ये. मला तर एक गोष्ट कळत नाही, हे दुबार मतदार असतील तर हे जे एवढा गाजाबाजा केला, पक्षाला जर त्यांच्याच पोलिंग एजंटवर विश्वास नसेल तर ते पोलिंग एजंट तरी कशाला द्यायचे? असं कोणी शाही पुसायचा प्रयत्न करत नाही. आता आमदारांनी मतदान टाकले, कुठे शाही तर पुसली जात नाही बाबा.
नाही, शाईऐवजी मार्कर लावलं जातं असं मार्करच लावलेला
ते काय मार्कर येतं ना, मग काय मार्करच लावलं, मग काय अडचण आहे मार्कर लावले
मार्कर पुसलं जातं.
नाही पुसलं, कुठं पुसलं गेलं नाही पुसलं जात, मार्कर पुसलं जाऊ शकत नाही.
कुठं पुसलं गेलं? नाही पुसलं, मी धुतलंय ते.
त्यांनी जे 20 वर्ष सत्ता बघून जे काम केलं, जे मुंबई शहराचं वाटोळं केलं, ते त्यांना पुसता येऊन राहिलं आणि आज मार्कर पुसायचे आरोप करतात, त्याला काय अर्थ आहे?
दुसरं ईव्हीएम
तुम्ही सुद्धा एक प्रकारे दबाव तंत्राचा वापर करता असा थेट आरोप खासदार विखे यांनी काल केला की तुम्ही प्रशासनाला हाताशी धरता, पोलिसांना हाताशी धरता आणि एक प्रकारे तुमची दहशत आहे.
माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटतं की मी दहशत करू शकतो? मी एकदम हसमुख माणूस आहे, मी हसत राहतो सातत्याने. आरोप करणारे किती गंभीरतेने आरोप करता हा पण पाहायला पाहिजे विषय. पोलिसांची दहशत नाहीये. यांना सांगतो, मला माझं स्टेटमेंट होते पूर्ण.
तुम्ही करता विषय असा.
यांना जे वाटायचं की आमचं सरकार आल्यावर SP आमच्या घरी सलाम करायला येईल, कलेक्टर आमचं दार उघडेल, आमच्या घरी पालकमंत्री, आमचाच मुख्यमंत्री, यांनी खाते पण जे वाटप केलं होतं आणि यांना वाटायचं की जिल्ह्याचे राजे झालेले आहेत. आज त्यांच्या कार्यकर्ते असतील किंवा कोणी असेल, मी स्पष्ट सांगितलंय, तुम्ही जर अवैध धंदा करणार तर खासदाराचा कार्यकर्ता असला तरी त्याचा बंदोबस्त केला जाणार, माझा कार्यकर्ता असला तरी बंदोबस्त होणार. याचा अर्थ असा नाही की कोणाला बळजबरी टार्गेट केलं जात आहे, पण अवैध धंदा करणारा खासदाराच्या संरक्षणाखाली असेल तर त्याला माफी मिळू शकत नाही. तो कोणाचा कार्यकर्ता याच्याशी आम्हाला घेणं नाही.
ईव्हीएम वरून देखील परत आता सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी बटन दाबलं की लाईट लागत नाही, आवाज येत नाही, दुसऱ्याला मतदान जातो, असं अनेक ठिकाणी. रोहित पवार झाले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, म्हणजे संपूर्ण विरोधक आता आरोप आहे.
आता सकाळी काय आहे, त्यांच्या लाईट लागल्यामुळे त्यांना ईव्हीएमचं लाईट दिसाना, असे प्रॉब्लेम झाले, त्यांच्या लाईट लागलेले आहेत, त्यामुळे आता त्याच्यावर काय फार चर्चा करण्यासारखा प्रश्न नाही. आता सकाळी बाईला नगरच्या आपल्या कार्यकर्त्याचा फोन आला की कमळाचं बटनच दाबलं जात नाही, कमळाचं बटन दाबलं तर दुसरंच लाईट लागू राहिला. आता आमचा पण आरोप आहे, ठीक आहे, आता आम्ही पण ठीक आहे म्हणतो की काय सुधारणा केली, आता लाईट पेटायला लागला, आता 4-5 मतं गेले आमच्या सकाळपासून तर तासाभरात, तर काय करू शकतो त्याला, जसं चाललं तसं चालू द्यायचं. कोणी घे पाहिजे, ज्याचा पुरावा नाही ना, असा आरोप प्रत्यारोप करून काय अर्थ? You have to prove it. तुम्हाला प्रूव्ह करावं लागेल की बटन दाबलं जात नाही, लाईट पेटत नाही. तर या सगळ्या आरोपांना दर निवडणुकीचा फंडा आहे. आता उद्या समजा एखादं चुकून महाराष्ट्रामध्ये कुठंतरी त्यांची सत्ता आली, मग तेव्हा बटणं व्यवस्थित होते आणि आमची सत्ता आली का बटणं खराब होतात. त्यामुळे हे काही चर्चेला अर्थ नाही.
मध्यंतरी
अहिल्यानगरमध्ये किती जागा मिळतील असं विश्वास आहे? अहिल्यानगरमध्ये किती जागा?
नाही, जागेचा आकडा असा नसतो. 65% संख्याबळाचा आम्ही पार करू असा आम्हाला विश्वास आहे.
मध्यंतरी तुम्ही एक.